Hello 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 hello.
मगाशीच जयंती गीत आणि वंदन गीत माझं झालं, त्यावेळेस आमचे दादा माता रमाई महिला मंडळ अध्यक्ष असुर्डे सौ अमिता अशोक जाधव यांच्याकडून धम्मदान आलं आलं होतं. त्याचप्रमाणे लोकशाहीर विठ्ठल उमप यांचे शिष्य गायक महेंद्रजी पवार कळंबुशी यांच्याकडून दोनशे रुपये आलेले आहेत. धन्यवाद. कंटाळलात? मजा येणार आहे. त्यांनी सुद्धा सांगितलं, समोरच्या पार्टीने सांगितलं, मीही सांगते, कारण हा वैचारिक प्रबोधनाचा कार्यक्रम आहे आणि खरी मजा ही प्रबोधनाच्या कार्यक्रमालाच येते. आता आपण बरंचसं काही ऐकलं आणि खरंच खूप छान गायकी आहे त्यांची, खूप छान अभ्यास आहे. मी अजून लहान आहे, त्यांच्यापेक्षा खूप लहान आहे, माझी तेवढी बुद्धी कमी आहे, कारण म्हणूनच ते मला कदाचित वेडे म्हटले असतील, बरोबर ना गायक साहेब? पण मी जर इथं वेडे म्हणून बसले असते तर मी हे काय गाऊ शकले नसते किंवा त्यांच्या समोर बाबासाहेबांचे विचार मांडले नसते. ए भीमराज की बेटी मैं तो जय भीम वाली हूँ, भीमराज की बेटी. बरंच काही म्हणाले आणि प्रत्येकाचं उत्तर देणार आहे, कारण दादा थोडा आवाज, हॅलो हॅलो. मी शेर म्हटला होता, मला वाटतं ऐकणारे खूप शातीर असतात. गायक साहेबांचे कान मला वाटतं जरा ऐकण्याची स्थिती जरा कमी झाली. त्यांचे तबला वादक त्यांना सांगतायत की ती बरोबर बोलली. माझा शेर काय होता की बुजुर्गों से नौजवानों को नसीहत मिलती है, सच्ची मोहब्बत करने वालों को उनकी उनकी चाहत उन्हें उनकी चाहत मिलती है, और सोना चांदी पैसों से नहीं कुणाल, बल्कि जय भीम बोलने से मेरे दिल को राहत मिलती है, मेरे दिल को राहत मिलती है, भीम जी के दिल को राहत मिलती है. मैंने बोला था नहीं गायक साहब.
म्हणून म्हणायचं आहे की सुयोग्य वाट धरण्याची गरज आहे. गायक साहेब लक्ष असू द्या, सुयोग्य वाट धरण्याची गरज आहे. चळवळीसाठी आता जगण्या मरण्याची गरज आहे. मी चुकीचे काही नाही म्हणाले तरी माझी चूक काढता. गायक साहेब, मी चुकीचं काही नाही म्हणाले तरी माझी चूक काढता. मला वाटतं तुम्हाला कानाचा इलाज करण्याची गरज आहे, तुमच्या कानाचा इलाज करण्याची गरज आहे. मी त्यांना निळी टोपी म्हटले होते, ते सुद्धा म्हणाले निळी निळी ओढणी पाहिजे, बरोबर. पुन्हा म्हणाले की मी नुसती बडबड करत होते, मी बडबड करत होते, मग यांची पण आता बडबडच चालली होती ना, है ना? बडबड नाही हो सर, गायक साहेब, याला बडबड नाही म्हणत. आपण जर बोललो, आपले विचार जर यांच्यापर्यंत पोहोचवायचे आहे तर आपल्याला बोललंच पाहिजे. आपल्याला घराघरात बाबासाहेब पोहोचवायचे आहेत, बरोबर? आणि म्हणून की पिंपळाला हा वड म्हणतो, पिंपळाला हा वड म्हणतो, उताराला हा चढ म्हणतो. काय दाद देऊ या निर्बुद्ध गायकाला, कारण हा प्रबोधनाला वायफळ बडबड म्हणतो, वायफळ बडबड म्हणतो. या गावचे उपसरपंच दिलीप गुणाजी जाधव यांच्याकडून धम्मदान आलेला धन्यवाद. त्याचप्रमाणे मला लग्न करण्याचा सल्ला दिला है ना गायक साहेब, बरोबर आहे, वय आहे पण एवढा पण वय नाही, कारण अजून या चळवळीसाठी खूप काही करायचं आहे.
लग्न करायचा सल्ला दिला होता. माणूस लग्न करायच्या टायमात लग्न करणारच, करणार की नाही? यांनी सांगायची गरज नाही, लग्न करून घ्या. मला वाटेल, माझ्या आई बापाला वाटेल तेव्हा मी लग्न करेन, कारण अजून चळवळीसाठी खूप काम करायचं आहे. विडा उचललेला आहे, चळवळीसाठी काम करेन. आणि म्हणून म्हणायचं आहे की काय बोलू, आव्हान मला खुल्लम खुला देतोय. काय बोलू, आव्हान मला खुल्लम खुला देतोय. फेकू चंद ताब्यात गाव तालुका जिल्हा देतोय. अरे स्वतः लग्न करून बायकोच्या धाकात राहणारा मला लग्न करण्याचा सल्ला देतोय, मला लग्न करण्याचा सल्ला देतोय. दीपिका दिलीप जाधव या माझ्या भगिनीकडून धम्मदान आलेलं आहे. त्याचप्रमाणे ते म्हणाले की जयंती, मी गाणं गायलं, आठवण भीमाच्या ऋणाला करू साजरा जयंती दिनाला. मी असं म्हटलं का त्याच दिवशी बाबासाहेबांना आठवा. मी सांगताना सांगितलं ना, बाबासाहेबांना तीनशे पासष्ट दिवसाचे प्रत्येक दिवस बाबासाहेबांना आठवायचा आहे, त्यांच्या ऋणाला आठवायचं आहे. आधी ऐका नीट आणि मग लोकांपुढे मांडा, नाहीतर मला वेडे वेडे म्हणताय ना, तर तुम्हीच वेड्यात गणती झाली तुमची आता, है ना. पुन्हा मला म्हणाले की जय भीम मरेपर्यंत असू दे. आणि अजून एक म्हणाले की नावाला जय भीम म्हणते, झेंडा काढला, झेंडा ठेवला. म्हणून म्हणायचं आहे की पुण्याई नसती भीमाची तर घास सुखाचा खाल्ला नसता. पुण्याई नसती भीमाची तर घास सुखाचा खाल्ला नसता. त्यांची साथ नसती तर गाठला यशाचा पल्ला नसता. आणि जर मी फक्त कामापुरता जय भीम केला असता तर खरोखर समाज चळवळीला खांद्यावर घेण्याचा मी विडा उचलला नसता, मी विडा उचलला नसता.
कारण तुम्हाला माहित नसेल पण मी सामाजिक शिवाय काही गात नाही, गायक साहेबांना सुद्धा माहित आहे. आणि एवढ्या छोट्या वयामध्ये चळवळीचं काम करणं खूप कठीण आहे. आणि म्हणून म्हणायचं आहे की मी फक्त नावापुरता जय भीम घेत नाही साहेब, माझ्या गाण्याच्या गाण्यातून मी प्रबोधन करण्याचं काम करते, समाजाला नाचवण्याचं नाही तर विचार देऊन वाचवण्याचं काम करते. म्हणून म्हणायचं आहे की भीम चळवळीला जिवंत ठेवण्याचा निर्धार मी ठाम करते. भीम चळवळीला जिवंत ठेवण्याचा निर्धार मी ठाम करते. अरे अन्यायाविरोधात एल्गार पुकारून विद्रोह सरेआम करते. आणि कार्यक्रम कमी भेटले तरी चालतील, पण भीमाने कलाकारावर ठेवलेला विश्वास मी तोडणार नाही कुणाल. अरे म्हणूनच मी माझ्या कार्यक्रमात माझ्या गीतातून समाजाला नाचवण्याचं नाही तर विचार देऊन वाचवण्याचं काम करते, विचार देऊन वाचवण्याचं काम करते. आणि म्हणून पुन्हा गायक साहेबांनी गायलं डोकं फिरलं या, म्युझिक सुरू झाली, साहेबांचं गाणं सुरू झालं, डोकं फिरलं यायचं, आणि मग लागले वेडे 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 करायला, है ना. म्हणून म्हणायचं आहे तुमचं लक्ष खाऊच्या दुकानावर आहे का? काय साहेब तुमचं लक्ष तिथं आईस्क्रीमचं दुकान होतं, गाडी होती, लक्ष तिकडे आहे का? पाहिजे नको? अच्छा ठीक आहे. आता ते बोललेत ना वेडे वेडे, म्हणून त्यांना आता उत्तर देते की तुमचं लक्ष खाऊच्या दुकानावर आहे का? भिरभिर फिरणारे मन एका स्थानावर आहे का? आणि माझं डोकं फिरलं असतं तर मला इथे बोलवलं नसतं, बरोबर ना? माझं डोकं फिरलं असतं मला बोलवलं असतं का? किंवा मी वेडी असते तरी मला बोलवलं नसतं. आणि म्हणून म्हणायचं आहे लक्ष असू द्या की तुमचं लक्ष खाऊच्या दुकानावर आहे का? भिरभिर फिरणारे मन एका स्थानावर आहे का? आणि माझं डोकं फिरलं असतं तर मला इथे बोलवलं नसतं. अहो तुम्ही काय बोलता सांगा, तुमचं तरी डोकं ठिकाणावर आहे का?
एक सुंदर असा विषय आपणासमोर मांडित आहे. तरी सुद्धा बाबासाहेबांची चळवळ ही आपण जिवंत ठेवली पाहिजे. बाबासाहेबांनी कलाकारांवरती विश्वास ठेवला. मगाशी तुम्ही सांगितलं आणि सांगताना गडबडलात, माझीही गडबड होते, परंतु बाबासाहेबांचा कलाकारांवरती विश्वास होता की माझा कलाकार माझी चळवळ जिवंत ठेवेल, कारण माझे दहा भाषणं तर या शाहिराचं एक गाणं. पण आम्ही आमचे काही कलाकार आहेत ते बाबासाहेबांच्या विश्वासाला तडा देत आहेत आणि म्हणून आपलं कार्य आहे की बाबासाहेबांची चळवळ पुढे ने-, न्यायची आहे आपल्याला, त्यांचा गाढा आपल्याला ओढायचा आहे. आणि म्हणून इथे सुद्धा मला वाटतं, मला मी आले तेव्हा मला कळालं की इथे जलसाकार आहे, बरोबर, ते सुद्धा एक चळवळीचंच काम आहे. आणि म्हणून त्यांच्यासाठी म्हणावं असं वाटतं, कुणाल कांबळे लिहितात की इथल्या साऱ्यांवर बाबासाहेबांनी